नमस्कार मित्रांनो, Ek paual mandira kade या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नाशिकपासून अवघ्या 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेले दिंडोरी हे गाव तालुक्याचे ठिकाण असून या गावातील मागील व्हिडिओमध्ये विद्यावासिनी मंदिराचा इतिहास आपण जाणून घेतला. आज आपण याच गावामधील दामन नदीच्या किनारी वसलेले इसवी सन पूर्व 1856 मधील अतिप्राचीन विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. दिंडोरी गावात प्रवेश करतानाच आपल्याला भगवा चौकात मोठ्या वाड्याच्या भिंतीवर संत तुकाराम महाराज, शिवाजी महाराज तसेच त्यांच्या मावळ्यांसोबत असलेले शिल्पकलेचे प्रदर्शन होते. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच मंदिराचे विश्वस्त पुजारी सुभाष दत्तात्रेय धोंगडे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे मंदिर अतिप्राचीन असून त्यांचे पूर्वज येथे घर बांधण्यासाठी पाया खोदत असताना त्यांना येथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती त्या पायामध्ये सापडली. त्यांनी तेथे घर न बांधता तेथे मंदिराची स्थापना केली. या मंदिराचा पाया दगडापासून अतिशय मजबूत असून मंदिर हे संपूर्ण सागाच्या लाकडापासून बनवलेले आहे. मंदिराच्या खांबावर अतिशय बारीक नक्षीकाम असून मंदिराचा गाभारा 5 बाय 11चा आहे. मंदिरासमोर 20 बाय 40चा सभामंडप असून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अगोदर 2 ते 2.25 फुटाच्या मूर्त्या होत्या. नंतर 2015 ते 2016 मध्ये ही मूर्ती बदलण्यात आली. या मूर्त्या पंढरपूर वरून आणून प्राण प्रतिष्ठा राजेंद्र सुभाष धोंगडे यांच्या हस्ते करण्यात आले. मूर्त्या या काळ्या पाषाणापासून बनलेल्या असून 3 ते 3.5 फुटाच्या आहे. पांडुरंगाच्या बाजूला छोटी दत्तांची मूर्ती अगदी विलोभनीय स्वरूपात आपणास बघावयास मिळते. आषाढी एकादशी निमित्ताने मंदिराच्या सभामंडपामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. येथे वर्षातून नेहमीप्रमाणे 4 एकादशी व गोकुळाष्टमीचा कार्यक्रम केले जातात. आषाढी एकादशीला मोठा अभिषेक केला जातो. नंतर येथे कीर्तन, भजन व तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. या दिवशी पांडुरंगाला चांदीचे मुकुट चढवले जाते. गोकुळाष्टमीच्या दिवशी येथे रात्रभर कीर्तनाचा तसेच देवजन्म होत असतो. असे विविध कार्यक्रम वर्षभरातून येथे चालत असतात. मंदिराची आख्यायिका येथील पुजारी व भक्तांकडून जाणून घेऊया.
माझं नाव सुभाष दत्तात्रय धोंगडे. मी दिंडोरीचा रहिवासी असून माझं वय 76 आहे. माझे वडिलोपार्जित देऊळ आहे. माझ्या वडिलोपार्जित देवळात घर बांधण्यासाठी वडिलोपार्जांनी घर बांधण्यासाठी पाया खणला. तिथे विठ्ठल मूर्तीच्या रुक्मिणी मूर्ती सापडल्या, म्हणून आम्ही विठ्ठल मूर्तीचं रुक्मिणीचं मंदिर भव्य बांधलेलं आहे.
मी अनिल जनार्दन भोसले, राहणार पंढरपूर. पण 27 वर्षापूर्वी काही वडील वारले आणि काही ते उदरनिर्वाहासाठी मी दिंडोरी गावात आलो. दिंडोरी गावात आल्यावर सुभाष धोंगडे यांच्या शेजारी मी राहायला होतो भाड्याने. मग तेव्हा आता काय करायचं म्हणून असं ठरलं असताना लायटिंगचा व्यवसाय सुरू केला.
तेव्हा काय एवढं भांडवलही नव्हतं, पण थोडंसं भांडवल जमा करून मी लायटिंग विकत घेतली आणि पहिलं काम मला दादाने दिले ह्या मंदिराचं, vitthal rukhmani मंदिराचं मला पहिलं काम दिलं आणि तिथून माझी कामाला सुरुवात झाली खरं ह्यानं. आणि मग हळूहळू कामाचाही व्याप वाढला, भांडवलही भरपूर जमा झालं. तेव्हा आता आज माझं दिंडोरीत खूप मोठं प्रस्थ आहे. माझ्याकडे आता सध्या सांगायला काही हरकत नाही. माझ्याकडे आता 6 गाड्या आहेत आणि माझा पूर्ण AC बंगला आहे दिंडोरी गावात. आणि मंदिरातच सुरुवात झाल्यामुळं, चांगल्या ठिकाणाहून सुरुवात झाल्यामुळं मला हे भरघोस यश मिळालेलं आहे. आज मी नुकतंच काम करायला आलं असताना एक पाऊल मंदिराकडे ह्या चॅनलचे काही लोक इथं आले होते मुलाखत देण्यासाठी आणि तो मला मुलाखत देण्याचा योग आला, त्यामुळं ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आषाढी एकादशीचे औचित्य साधून आषाढी एकादशी का करावी याची कथा आपण ऐकणार आहोत. फार वर्षांपूर्वी सूर्यवंशात मांधाता नावाचा राजा होता. त्याच्या राज्यात जनता सुख समृद्ध होती. राजा नेहमी जनतेचा विचार करायचा, कुणाला काही कमी पडू देत नसत. परंतु एकदा असे झाले की त्याच्या राज्यात 3 वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व जनता त्रस्त झाली. राजाने अनेक उपाययोजना करूनही दुष्काळ काही कमी होईना. राजा बेचैन झाला. त्याला काय करावे काय करू नये हे कळेना. शेवटी राजाने त्याच्या राज्यात असलेले ऋषी मुनी अंगिरा यांच्याकडे गेले व त्यांना नतमस्तक होऊन विचारले की मी काय करावे म्हणजे आपल्या राज्यात पाऊस पडेल. ऋषी मुनींनी त्यांना सल्ला दिला की आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला महाराज आपण उपवास करावा. महाराजांनी व राज्यातील सर्व जनतेने एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावामुळे संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडला आणि दुष्काळ संपला. तेव्हापासून एकादशीचे व्रत चालू झाले. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशी व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि स्वर्ग प्राप्ती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.